पथक यांना देखील आपण संधी देणार आहोत.
लालबागच्या राजा मंडळाने फोडलेली आहे. यावेळेस ठाकरे गटाचे सचिव सुधीर साळवी सहभागी झाले होते.
शिवाय हंडी थर लावू नका प्लीज प्लीज, ते ग्राह्य धरले जाणार नाहीत. हार्नेस लावले, हार्नेस.
संकल्प प्रतिष्ठानाची मानाची हंडी फुटलेली आहे. लालबागचा राजा मंडळाने ही हंडी फोडलेली आहे.
बाळगोपाळ प्रतिष्ठान कांजूरमार्ग आपल्याला सुद्धा संधी मिळणार आहे. आधी आपण मानाची हंडी फोडणार आहोत आणि त्यानंतर आपण संधी देणार आहोत. साधारण 4 गोविंदा पथक आहेत, 4 ते 5 असेल, मला नक्की माहिती नाही. सांगा सांगा, सगळं सांगणार. आपला संवाद असा आपण फार वेळ करू शकत नाही. सांगणार सांगणार, सगळं सांगणार, सगळं सांगणार. 4 ते 5 गोविंदा पथक आहेत. हार्नेस हार्नेस लावलेला आहे आणि बाळ गोपाळ आपला स्पायडरमॅन झालेला आहे. सावका सावका सावका, हार्नेस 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 लूज सोडायचा आहे, हार्नेस लूज सोडायचा.